अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जयप्रकाश एज्युकेशन सोसायटी संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय पेठ वडगावच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागामार्फत आयोजित विशेष श्रम संस्कार शिबिराचा शुभारंभ टोप येथे उत्साहामध्ये संपन्न झाला. हे शिबिर दिनांक पाच ते अकरा जानेवारी या कालावधीमध्ये आयोजित करण्यात आले आहे.
या शिबिराचा शुभारंभ जी बी कांबळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी टोपचे लोकनियुक्त सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच गीता चौगुले, संचालिका प्राध्यापिका प्रमिलाताई माने, प्राध्यापक एस डी डिसले प्रमुख उपस्थित होते. तर कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य बापू पवार, दिलीप मुळीक, विश्वास कुरणे, सुनील काटकर, रमेश पाटील, दीपक पाटील, भारती पाटील, सुनीता कुरणे, ग्रामविकास अधिकारी तुकाराम मडवळ, यशवंत चौगुले, जयकुमार जिरगे, तानाजी पुजारी, अजित चव्हाण, तंटा मुक्ती समितीचे उपाध्यक्ष केरबा पाटील यांच्यासह महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या श्रमसंस्कार शिबिराच्या माध्यमातून विविध सामाजिक स्वच्छता व ग्रामविकास विषयक उपक्रम राबवण्यात येणार आहेत. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक शिवकांत पुपलवाड यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.